नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले जे शेतकरी आहे त्या सावरण्यासाठी कर्जमाफी मोठ्या प्रमाणात मागणी केली जात होती. परंतु खरोखरच या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी चालू वर्षातील तरी कमीत कमी पीक कर्ज माफ करणं गरजेचं होतं. यापूर्वी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारचं पाऊल उचलण्यात आलेले होतं. म्हणजेच की आता 31,000 कोटीचं आसपासची कर्ज शेतकऱ्यांची थकीत येत होते. म्हणजेच की समतोल समांतर साधारणपणे 31,600 कोटी रुपयाची हे नुकसान भरपाई पॅकेज एक जाहीर केलेले आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना या पॅकेजमध्ये कर्जमाफी होणं शक्य होतं. मात्र राज्य शासनाच्या माध्यमातून यामध्ये वाढीव नुकसान भरपाई किंवा रब्बीसाठी 10,000 रुपयाचं अनुदान खरडून केलेल्या जमिनीसाठी वाढीव भरपाई वगैरे सांगून हे 32,000 कोटीच्या आसपासचं पॅकेज जाहीर केलं होतं. परंतु आता कर्जमाफीला पुन्हा एकदा बगल देण्यात योग्य ती वेळ आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असं पुन्हा एकदा आश्वासन देत आहे. कर्जमाफी आता तरी नाही हे या ठिकाणी तुर्तास म्हणजे की सिद्ध झालं. मग आता कर्जमाफी तर परंतु कर्जाचं काय? सध्या तरी आता जरी अतिवृष्टीमुळे पैसे आले, पीक विम्याचे पैसे आले, शेतकऱ्यांना रब्बीच्या बियाणासाठी पैसे दिले, मग तर हे पैसे आल्यानंतर बँकांच्या वसुली करणार, मग वसुलीचं काय? यांच्यासाठी आपण बघणार आहोत की पॅकेजमध्ये नेमकं काय आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मनांमध्ये असलेला जो भीतीचं वातावरण आहे ते थोडक्यात आपण समजून घेणार आहोत. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून जे दुष्काळ तालुके जाहीर करण्यात आलेले होते, अशांता बाधित आणि पूर्णतः बाधित या बाधित तालुक्यांसाठी काही सवलती देण्यात आलेल्या आहे. ज्या सवलतीमध्ये शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या म्हणजेच की समजून घेण्यासाठी सवलती म्हणजेच की पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती. आता बँकांच्या ज्या काही नोटीस पाठवण्यात आलेल्या होत्या त्या नोटीस सुद्धा पूर परिस्थिती वसरत असताना बँकांच्या माध्यमातून नोटीस पाठवण्यास सुरुवात झालेली होती. परंतु ज्या नोटीस आहे किंवा ज्या काही वसुली आहे या वसुली थांबवण्यासाठी आलेली आहे. म्हणजेच की वसुलीला एक वर्षाची स्थगिती देण्यात आलेली आहे. या पॅकेजमधील एक सवलत शेतकऱ्यांसाठी लागू असणार आहे. म्हणजेच की जोपर्यंत योग्य वेळ येऊन कर्जमाफीची घोषणा केली जात नाही तोपर्यंत हे शेतकरी आता कमीत कमी वाट पाहू शकतात. म्हणजेच की आता पाठीमागे लागलेला जो पाश आहे कुठेतरी थांबणार आहे. एक महत्त्वाची बाब म्हणजेच की आता पीक कर्जाचं पुनर्गठन होणार आहे व वंचित कर्जमाफीपासून वंचित देखील राहू शकतात. तसा तर काही स्पष्ट उल्लेख पुन्हा GR मध्ये केला कर्जमाफीच्या पीक पुनर्गठन केलेलं आहे. म्हणजेच की आम्ही समावेश करू असं बाब ही वेगळ्या, परंतु पुनर्गठन जर केलं तर मात्र शेतकऱ्यांना त्रास होऊ शकतो. आणि जे इच्छुक शेतकरी आहेत त्यांना समजा शेतकरी थकबाकीदार नाहीत परंतु मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, पीक कर्ज म्हणजे भरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना जर पुनर्गठन करायचं असेल तर लोन स्ट्रक्चरिंग करायचं असेल तर पीक कर्जाचे पुनर्गठन करून माध्यम मुदतीसाठी दीर्घ मुदतीच्या बाब या करू शकतो. पीक कर्जाचं पुनर्गठन, पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती दोन म्हणजेच की आता सवलती बांधून तालुक्यांना देण्यात आलेल्या या अशा व्यतिरिक्त काय आहे ते नुकसान भरपाईचे पैसे खात्यात आले व बँकांना सांगितलं की तुम्ही वसुली नाही.
परंतु हे पैसे आम्ही कोल्ड डाऊन फ्रीजवरून खातं फ्रीज करून ठेवू तो, परंतु म्हणजेच की आता इकडे घेतो तिकडे वरतो. परंतु आता जर कुठल्याही प्रकारची नैसर्गिक आपत्तीच्या नंतर दिली जाणारी जी काही भरपाई असते ती भरपाई बँक कुठल्याही कायद्याखाली वळती करू शकत नाही. म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून स्पष्टपणे तशा प्रकारचे निर्देश बँकांना आणि अग्रणी बँकांना देण्यात आलेले आहे की बँकेच्या माध्यमातून प्रत्येक बँकेला तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. या संदर्भातील जो GR आहे, या संदर्भातील GR आहे, या संदर्भातील अग्रणी बँकेच्या ज्या नोटीस आहे त्या बँकेला गेलेल्या आहे. परंतु शेतकऱ्यांना जर समजून घ्यायचं असेल तर ज्या नुकसान भरपाईचा GR ज्या वेळेस कधी जिल्ह्यांना निधी मंजूर करून दिला जातो, GR मध्ये स्पष्ट उल्लेख केला जातो. कुठल्याही प्रकारची वसुली या दिल्या गेलेल्या अनुदानातून वगळती करण्यात येऊ नये, तशा प्रकारच्या सूचना म्हणजेच की सहकार विभागाने बँकांना द्यावीत. म्हणजेच की नोट दिले ठिकाणी दिलेलं, ज्यामुळे कुठल्याही बँकांना अनुदान या बँकांची वगळती केली जाणार नाही व निर्देश शेतकऱ्यांना सध्या तरी वसुली आणि पुनर्गठन हे दोन पर्याय या ठिकाणी देण्यात आले. म्हणजेच की वसुलीला स्थगिती आणि पीक कर्जाचं पुनर्गठन. मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जात आहे याबद्दल.